आता लोकसभेत पाठवलं एकदा चोवीस ला बीड मधूनच काय अर्थ नाही नसलं कोणी मी तू काय काय होईल काय आता आपल्याला कुणी तिकीट देऊ नसलं तरी आता आपल्याला यशवंत सेनेच्या नावावर लढू ना काय अर्थ नाही दोन हजार चौदा ला असंच आपण एक झालतो दोन हजार चौदा ला असेच आश्वासन दिलते फक्त आश्वासन चौदाच नाही तर स्वतंत्र मिळाल्यापासून या महाराष्ट्रातल्या धनगरांना जाणीवपूर्वक फसवे आश्वासन दिलते चौदाला मी आश्वासन दिलं आणि चौदाला सांगितलं पहिल्या कॅबिनेटला देऊ आणि पुन्हा सांगितलं अभ्यास करू अरे मग चौदाला पहिल्या कॅबिनेटला देऊ म्हणलं सांगितलं काय मानलं होतं बरं

धनगरांच्या कार्यकर्त्याचे सगळे करचे अवस्था कर मेरी कोई खता तो साबित कर अगर बुरा हो तो बुरा साबित कर या आम्ही तिकीट मागितलं की आमच्याकडे पद चिटणी सरचिटणी सचिव तालुका सचिव अध्यक्ष नाही आमचा आम्ही अध्यक्ष पद मागितलं की कट कार्यकर्ता प्रत्येक लगला मेरी कोई खता तो साबित कर अगर बुरा हूं मैं तो बुरा साबित कर तुझे चाह है कितना ये तू क्या जाने तुझे चाह है कितना ये तू क्या जाने चल मैं बेवफा सही तू अपनी वफा साबित कर काय ना आम्ही एक वन लाख मतदान करू ना जे आम्हाला आरक्षण दिल ते एकतर्फी प्रेम पुन्हा एकतर्फी बटण आरक्षण तर द्या बरं आम्ही काय वेगळं नाही मागायला लागलो जे जे राज्य अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये सर आपल्याला ऑलरेडी एन टी म्हणून घोषित केले एन टी मध्ये काय नोमॅडिक ट्राईब जर आम्ही ट्राईब आहेत तर मग आम्हाला जातीचं आरक्षण कसं जर आम्ही ट्रायब आहे तर सरकारनं मान्य केलं की तुम्ही भटके आहात ट्राईब आहात आदिवासी आहात मग तरी बी आम्हाला सर्टिफिकेट मिळत नाही ही किती मोठी शोकांती काय हा विचार इथल्या सरकारच्या मानगुटीवर बसून धनगराच्या प्रत्येक कोरोना केला पाहिजे आणि सतरा तारखेला आदरणीय दोरतले साहेबांनी लढा उभा केलाय सतरा तारखेला आता इथं बसल्यात पुण्याकडे शेळ आहेत हात वर करा बरं एवढ्याच जरी शेळ ना मुंबईत दिसत्या लेंड्या दिसत्या तुम्हाला मेंढ्या कुणाकडे मेंढ्या मेंढ्या बैल गाई वो हमारी माता है मुंबई के साथ लेके चलेंगे ना नांगर नांगरा सेकंड बैल साहेबांनी सांगितलं आता कुठे घेऊन जायचंय आणि नाही मुंबईत भेटलं दिल्लीच संसद भवनाची जागा आपल्या बापाची घाबरायचं नाही आहे सर बरोबर बोलतोय ना मी राय सीमा प्राप्त काळामध्ये मल्हारराव होळकरांच्या खासगी मालमत्तेतला होता फुकट दिला होळकरांनी म्हणजे बांधा संसद ती जागा आपलीच आहे आप आपला कुणी नाही त्याच्यामुळे हा लढा लढत असताना आपला गेला पाहिजे माननीय दोन हजार एकोणीस ला एक महाराष्ट्राचा माजी मुख्यमंत्री पाडला तोच लढा जिल्ह्यामध्ये लढावा लागेल तोच लढा महाराष्ट्रातल्या प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये राबवा लागेल तात्या म्हणले तस तिकीट मागा नाही भेटलं यशवंत सिन्हा झिंदाबाद लढाईंगे जिंकायचे त्याच्यामुळं बावीस तारखेला आपण जेवढं इथं जमलेलं हा तर मराठवाडा स्तरीय तीन चार जिल्ह्यातले आपण सर्व लोक जमलेले आता आपण घरी गेलो आताच नियोजन लावा कुणाचं हरभर काळाय आलं असलं कुणाचं काय असलं तुम्ही सगळ्यांनी बघितलं ना आंदोलन झालेले काय जे आपल्याला टू व्हीलर असू दे टू व्हीलर घेऊन जाऊ केस तुमचा वकील पत्र फुकट घेतो पण आता महागार हात सगळ्यांनी कर हात आता महागार सांगतो आवश्यक पत्तर पिकेगा इस धोके मी मत रहना ना तू